तर लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांवर ताण येतोय असं वक्तव्य दत्तात्रय भरणे यांनी एका कार्यक्रमात केलं होतं. त्यावरून वादंग निर्माण झाल्यानंतर आता दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टीकरण दिलंय. लाडकी बहीण योजनेला माझा विरोध नाही, निधीचा ताण होतोय मात्र सुधारणा होत आहे असं दत्तात्रय भरणे यांनी म्हटलंय.
Mumbai मध्ये असू द्या, मी Pune मध्ये असू द्या, मी कुठेही असू द्या, त्यामध्ये माझ्या इंदापूर तालुक्याला सर्वच विभागातून निधी कसा जास्त मिळेल यासाठी मी प्रयत्न बंधूंनो करत असतो. आज तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, आज लाडकी बहिणीमुळं थोडी योजना असल्यामुळं काही गोष्टीमध्ये थोडं निधीमध्ये थोडं यायला उशीर होतोय, उशीर झाला होता, परंतु आज सगळं हळूहळू गाडी पूर्ववत यायला लागलेली आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काय गोष्टीचा, माझ्या बोलण्याचा अर्थ असा, ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे शेवटी सरपंच उपसरपंच येत असतात, थोडं आमची अडचण आहे, हा निधी लवकर आला नाही, मग त्यांना थोडं आपण एक समजावणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका, थोडा ताण होता परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते. आणि ह्या बाबतीमध्ये ह्या असा हा माझा खुलासा होता, पण ह्याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय.